मित्रांनो नमस्कार. anything about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, मढ किल्ल्याच्या बाजूला आपण आहोत. हे किल्लेश्वर मंदिर आहे इकडे मागे, हे समोर वर्सोवा आणि तिकडे जायचं आहे आपल्याला. जे नवीन व्ह्यूवर आहेत त्यांच्यासाठी हे बघा, हे मांजर माशाच्या वासाला कोलमीच्या पळतं इकडे. कोलमी ह्याला घातली तर हा उलटी करणार. चाल तिकडे. तर मित्रांनो, जे नवीन व्ह्यूवर आहेत त्यांच्यासाठी इकडे जर यायचं असेल या स्पॉटला तर तुम्ही अंधेरीवरनं जर येणार असाल तर वर्सोव्यावरून तुम्ही येऊ शकता. अंधेरी स्टेशनला उतरून वर्सोवा आणि वर्सोवावरून फेरीबोटीने मढ आणि तिथून तुम्ही पुढे इथे बसने येऊ शकता. तुम्हाला स्टॉप सांगावा लागेल मार्केट किंवा किल्लेश्वर मंदिर. बोरिवलीवरून जर तुम्ही येणार असाल तर बोरिवलीवरून 720 डायरेक्ट बस आहे इथे आणि मालाड स्टेशनवरून 271 ही बस डायरेक्ट इकडे येते. स्पॉट मित्रांनो थोडा रिस्की आहे हा. खाली दगड हिरवे आहेत आणि निसरडे आहेत. सतत पाण्याखाली राहिल्यामुळे हे आणि निसरडे होतात आणि पाऊस पण पडतोय, त्यामुळे इथून सांभाळून जावं लागेल. सेटअप रेडी आहे आपला. हा रॉड आहे 2 पीस डॅम कॅमेरो. हे रीळ आहे शिमानो IX 4000. याच्यामध्ये मित्रांनो ही ब्रेडेड लाईन आहे. इकडे 2 वेट टाकलेत मी, थोडंसं अंतर लांब आहे. आणि हा आपला हुक इकडे तुम्हाला बेट्स दाखवतो. हे आपलं बेट्स आहे. ही कोलमी आहे व्हाईट, पण ही मित्रांनो पॉन्डमधली आहे, दुसरी मला मिळाली नाही. आणि ही करंदी ही फ्रेश होती म्हणून मी घेतली. सुरुवातीला हे अख्खा बेट लावूया आपण आणि कसं लावतो ते मी तुम्हाला दाखवतो. या शेपटीच्या थोडा पुढून हा हुक मी टाकला आहे. मित्रांनो, बाईट जर लहान असेल तर बेट बदलून लहान लावूया, ते पण मी तुम्हाला दाखवतो कसं लावायचं ते. एक कमेंट्स होती बेट कसं लावतात ते दाखवा म्हणून. तर ही पहिली कास्ट आहे, थोडी लांबून करतो आहे मी, कारण इथे हा जो चॉकलेटी भाग दिसतोय हा पूर्ण चिखल आहे आणि इथपर्यंत जाऊ शकतो आपण ह्या दगडापर्यंत, पण तिथे पुढे चॉकलेटी झाला आहे आणि चिखल आहे तो. इथे पण शेवळ आहे पण ठीकठाक आहे, कारण दगड आहेत ते थोडे काळपट आहेत, खडबडीत. येस मित्रांनो, पहिली कास्ट करूया. अजून एक कमेंट्स होती, अडकत नाही का? तर मित्रांनो अडकते, पण मागच्या वेळेला मी इथेच आलो होतो आणि इथे अडकत नव्हतं म्हणून मी सेम स्पॉटला आलो आहे. तर लक्षात ठेवा, जागा लक्षात ठेवा आपण कुठे fishing करतो ती, आणि कुठे अडकत नाही ते पण लक्षात ठेवा. मित्रांनो, मासा लागलाय, काय आहे कळत नाही, चांगल्या साईजचं काहीतरी आहे. मासा आहे की काय आहे? अरे रे, गेला गेला गेला. Shut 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 shut. काय होतं हे, काय होतं हे? हा बहुतेक येईल असणार. ज्या पद्धतीमध्ये लाईन लपेटली आहे, लाईनची पूर्ण वाट लागली.
ही कापण्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडे. इथे पण गाठ पडली आहे. हा नक्की येईल किंवा वाम होता हा. थोडीशी लाईन शॉर्ट झाली, चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. मित्रांनो, <laughs> कमीत कमी 15 मिनटाच्या वर होऊन गेली. रॉड मी लावला आहे, सेकंड कास्ट आहे आणि फोनवर बोलत होतो मी, पण या रॉडवर काय हालचाल नाही आणि मला वाटत नाही काय मासे लागतील, कारण पाणी पण थोडंसं एवढं काय खराब नाही आहे पाणी, पण काहीतरी बाईट मिळाले पाहिजे होते. एक तो सुरुवातीला झाला तो, त्याच्यानंतर बराच वेळ गेला आहे. आणि आता हे अडकलं आहे का ते बघूया, कारण मी रॉड खाली ठेवला आहे. मित्रांनो, लाईनवर बेट नाही आहे, कोणीतरी खाल्लं आहे ते. येस, बेट खाऊन गेला कोणतरी. ही करंदी लावूया, हुक मोठा आहे. <laughs> इथे जर हे असं घुसत नसेल तर हे थोडंसं मागं तोडायचं आणि इथून मित्रांनो हा इलच आहे असं वाटतंय, किंवा हा खेकडा आहे. खेकडा नसणार हा, आईच्या गावात. हा वाम असला तर चालेल. ते गडबड आहे, ओव्हर एक्साइट होऊन मी पडायचो.
आईच्या गावात हा कोण आहे? स्टोनफिश आहे हा. आणि याने हुक गिळला असणार. हे लफडं करतात ते. रिलीज मित्रांनो करायला मिळत नाही मग. हा आहे स्टोनफिश. नाही नाही, ह्याला रिलीज करता येणार नाही. यस, जबरदस्त. हो हो हो. त्याचा हुक निघालाय आणि शायरा हा बुळबुळीत असतो. त्याला कुठे काटे बिटे आहेत ते पण नाही मला माहिती. हो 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 हो. याला सध्या आपण इथे टाकूया. त्या दिवशी आपण इथे कॅटफिश सोडला होता. हे हरामखोर कावळ्या, यांना मित्रांनो खायला दिलं तरी हे बघा, हे चोऱ्याच करणार. मित्रांनो, कोलमी अजून एका प्रकारे मी लावतो. ही मोठी आहे, त्याच्यामुळे ही कापून पण आपण लावू शकतो. मग अशी मी लावत होतो, ती अख्खी लावत होतो. हा जो तुकडा आहे हा आपण लावणार आहोत. Okay okay okay. Yes, bite दिला. अजून पण लाईनवर कोणतरी आहे.
इथे बहुतेक जाळं किंवा काहीतरी आहे. अच्छा, गावात काय आहे? <laughs> हा आहे ईल, <laughs> जो मगाशी पण सुरुवातीला लागला होता. आणि मित्रांनो, हा नाही लागला तर बरा असतो. हे बघा काय केलं याने ते. <laughs> काय केलं ह्याने बघा. ही लाईन कापण्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडे. हे काय आपण सोडवत बसू शकत नाही. मित्रांनो, परत मासा लागलाय आपल्याला. आणि <laughs> इकडे दोन इल लागले होते. पहिला तर काय आपण काढला नाही बाहेर, एक आपण काढला बाहेर आणि हा काय आहे कळत नाही. <laughs> कॅटफिश आहे, जबरदस्त. Very good, very good. मित्रांनो, कॅटफिश लागलाय आणि गुड साईज. थांब रे, बघा कॅटफिश. मित्रांनो, हँडल करताना सांभाळून करा. मी करतो तसं करायला जाऊ नका, कारण मला <laughs> सवय आहे, एक्सपिरियन्स आहे. या कॅटफिशचे हे जे काटे आहेत हे जरा जरी टोचले तरी भयंकर वेदना होतात. आणि हुक काढायचा कसा ते दाखवतो. इथे याची पोझिशन बघा हुकची. हा इथून असा घुसला आहे, म्हणजे याला थोडासा असा फिरवून हा आपल्याला खेचावा लागेल.
मित्रांनो, याची मानगुट पकडली आहे मी आणि शक्यतो कुठल्याही प्राण्याची मानगुट पकडली की तो प्राणी हलत नाही, हालचाल करत नाही. हुक निघाला आहे, परत अडकवून घेतला. आणि चांगल्या साईजचा आहे हा. याला ठेवूया की सोडूया? क्या करे इसका, बघू नंतर बघू त्याचं काय करायचं ते. मित्रांनो, मासा लागलाय आणि अडकलाय. मी रॉड इथे लावला होता आणि नाही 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 नाही, आला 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 आला. चायला, हा पण इलच आहे वाटतं. येस, हा ईल आहे की कोण आहे? नाही, हा ढोमा आहे. <laughs> च्या गावात आज मला सगळेच ईल दिसत आहेत. काय करूया, ठेवूया की सोडूया? जाऊ दे, आपण ठेवूया. आज माशांना रिलीज नाही करायचं, राहू देत. टोनफिश आपण रिलीज केला आणि ईल तो बघा आपल्या कर्माने मेला, तिकडे लपेटून घेतलं त्याने स्वतःला. आणि हे दोन मासे ठेवलेत मी. चांगल्या साईजचा कॅटफिश आहे तो. थोडासा बोजा बिस्तारा आपला इथून हलवावा लागेल. 4.5 मीटरची भरती आहे, त्याच्यामुळे पाणी जोरात भरणार.
हे कावळे टीम वर्क आहे यांचं. हा इथे येऊन बसला आहे, म्हणजे माझं लक्ष याच्याकडे जावं. आणि हे दोघे बघा, हे तिथे आपलं बेट ठेवलं आहे, यांचं टार्गेट आहे ते बेट, पण हा माझं लक्ष विचलित करायला इकडे आला आहे. हा बघा मित्रांनो, तिथून निघूया आणि थोड्या ह्या बाजूला येऊया, पण इथे अडकणार, आपल्याकडे ऑप्शन आता नाही आहे. मित्रांनो, अजून एक ढोमा लागला आहे. जागा बदलून आपण इकडे आलो आणि ठेवूया आता ह्याला पण. एवढे ठेवले तर ह्याला काय सोडून करूया. मित्रांनो, परत मासा लागला आहे कॅटफिश, आणि चांगल्या साईजचा आहे. फाईट पण चांगली दिली याने. दोन मोठे कॅटफिश आहेत. मगाचा पण ह्याच्यापेक्षा लहान होता, हा जरा चांगल्या साईजचा आहे, मोठा आहे हा. आणि ठेवूया ह्याला पण. कॅमेरा मित्रांनो बंद राहिला, फोनवर बोलत राहिलो मी. थोडंसं लफड्याची कामं आहेत माझी आणि फोन चालू आहे सतत, शूट नाही करता आला. मला वाटलं कॅमेरा चालू आहे, पण ठीक आहे, it's okay. इथे पाणी भरायला सुरुवात झाली आहे. <laughs> आपण इथून निघूया. मागच्या बाजूने पाणी भरायला लागलं आहे, आपण याच्यामध्ये अडकू. आणि मला वाटतं आपण इथून आता निघून घरीच जाऊया. मासे तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो मी, कारण इथे बघा हे पाणी इथे हे भरलं, तिथून जायला आपल्याला त्रास होणार, त्यामुळे मासे तिकडे जाऊन दाखवतो. कुठे गेले आपले मासे पकडलेले? हे बघा, हे बघा, हे कॅटफिशची साईज बघा. आणि हा एक कॅटफिश.
दोन ढोमे आणि आपण स्टोनफिश सोडला. येईल तो स्वतःच्या कर्माने मेला. आणि हे मासे आपण घरी घेऊन चाललो आहे. मित्रांनो, थोडे टेन्शन्स आहेत, त्याच्यामुळे fishing संपवलं मी. सारखे फोन येतात मला. निघूया इथून, घरी जाईपर्यंत पाऊण तास एक तास लागेल आपल्याला. इथे मित्रांनो नक्की आपण कधीतरी स्नॅपर वगैरे पकडू. सध्या स्नॅपर लागत नाहीत, कुठे गेले देवाला माहिती. लाईव्ह बेट पण त्या दिवशी मी इथे मारलं, पण लाईव्ह बेटला पण काय लागले नाहीत.